राम राम मंडळी, युगे युगे कलियुगे या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. सध्या शेतीचं वाटोळं झाले, तुम्हाला माहिती आहे, बऱ्याच महाराष्ट्रातल्या बऱ्याच भागात पाऊस नाही, काय नाही, काय नाही. अशीच एक आकडा टाकायची पद्धती आणि आकडा टाकण्याचा प्रयत्न आपल्या सबस्क्रायबरच्या बाबतीत झालेला आहे. आणि नेमका काय विषय तुम्हाला इसकाटून सांगतो. आणि बऱ्याचशा शेतकऱ्यांना याच्यातून ध्यान द्या, म्हणजे कसं होतं, फसाय नको बुवा, फसला ना गुतला की गुतला. हां, मग पोलिसांचा कचाट्यात आल्यावर तुम्हाला माहिती आहे, गेला मला जीव जाऊन मग. आणि सहज माणूस फसतो. शेतकरी बऱ्याच अंशी सरळ मार्गी असतो, कारण त्याची गरज असते लेबरची, कामगाराची. काय विषय नेमका बघू आपण. पारनेर, अहिल्यानगर जिल्हा, पारनेर तालुका आणि त्या पंचक्रोशीत घडलेला प्रकार आहे. खडकवाडीच्या आसपास, खडकवाडी म्हणून आहे बघा एक, तिथं अलीकडे एक धरण पण आहे बघा. <clears throat> त्या धरण त्या त्या आसपास त्या परिसरातली घटना आहे. काय झालं, एक 7-8 एकर बागायतदार मालक आणि कपाशी लावायची होती त्याला. त्याने डोकं लावलं, लेबर तर काय नाही तिथे, तिथं टमाटे तोडण्यात चालल्या सगळं काय बेठाना. त्याला वाटलं आपलं टोबायला, कपाशी टोबायला दोन मजूर आणावं बुवा. <clears throat> गाडी चालू केली, गेला नगरच्या स्टँडवर. आता नगर आहे ना, अहिल्यानगर रेल्वे स्थानकावर सकाळच्या पारी बघा कधी जा तुम्ही, अजून बी कमी तुम्हाला 100, 150, 200 लोक दिसणार. महिला, बाया, मुली, मुलं सगळी तिथं. कायसाठी माहिती आहे का? रोजगारासाठी आलेली. ती बाहेरून येतात, बाहेरच्या जिल्ह्यातून येतात, पण येतात. मग तिथं कसं असतं, गरज आणि पुरवठा असा प्रकार चालतो. आधी त्यांच्याशी बोलायला लागतो, काम काय ते विचारतात, काम पाहिजे. हा मग मग काम शेतीतलं आहे, पण काय काम आहे? तोडण्याचे आहे का, टमाटं बांधायच्यात का, फुलं तोडायचं आहे का, म्हणजे जिथं मग कांदा काढायचा आहे का, कांदा लागणे, काय कामाचा प्रकार, त्याच्यावर ते पैसे ठरतात. बरेच जण जीवन 1000 रुपये, 800 रुपये जोड नवरा बायको असं. हा जो मुलगा आहे युवा इथे, पण त्याची परिस्थिती अशी की त्याचं कुटुंब, आईवडील हे सगळे पुण्याला, बायको आपलं भाऊ इंजिनियर, आणि शेतीसाठी तिथे थांबला होता तो. आपला आठवत नाही, 1-2 दिवस येऊन करायचा, परत ते बी पुण्याला जायचा. त्यांनी एक बाई एक अत्यंत नखरेल, पार लिपस्टिक लावूनच आयला मला पावडर लिपस्टिक पण बाई देखणी लई, ही काय काम करायची बुवा, ही नको बुवा. ते शेजारी खूप राहिली होती आणि एक उगं कलतारावानी गडी होता नवरातीचा, अशी ती एक जोडपं होत, ते शेजारी ती तिघं जण. म्हणला ह्या गाडीला विचारतो बुवा. आणि तो बाई माणसाला विचारूस तो शेतकरी हुशार असतो, तर त्याला एवढी एवढी काही येडा नका समजू. म्हणला बायांसंग बोलण्यापेक्षा आपल्या गाड्यांसंग बोलावा.
म्हणला माझ्याकडं 2-4 एकर मला कपाशी टोबायची, येत आहे का? म्हणले येऊ, पण बाई 350. नाही नाही मला 300ने येऊन द्या की. नाही नाही म्हणले बाई 350, गाड्याचं 400. आता ह्याच्या डोक्यात होतं गाड्याला 500 द्यायचं, पण 400 म्हणलं मला एकच हागलं पोट गेलं एकच होतं. बरं चला म्हणला. मला कुठं जायचे? हा मला जवळ आहे इथून 50-60 किलोमीटरवर. बरं, ती इंडिका गाडी होती, त्याच्यात ती बसावली. ती बाई लगेच त्याच्या शेजारी जाऊन पुढं बसली. बारीक सारीक गोष्टी हमेशा ध्यान ठेवायचं. ती जी नखरेल देखणी बाई होती ना, ती शेतकरी एवढा हुशार. मला म्हणला मामा मी इतका हुशार आहे की मी कामाचा हात आणि बिगर कामाचा हातसुद्धा ओळखतो. मला म्हणला बाईच्या टाचा गोऱ्या पान, बाईचा हात मऊ मऊ, हिने का काम केलं बा. पण ती आली आणि ती त्यांची ओळख, ती दुसरं जोडपं होतं, ती मात्र मला ओरिजिनल शेतकरी ओळखतो, हात खरबडीत झाला. आणि ती काय राणे बनणं असं हाय फाय नाही, कुठं लाली नाही काय नाही, साधे सुधी माणसं. मला एक ही जाणं पण शी त्यांच्याबरोबर आले बा, आता काय वानगडे बघू. किती जमीन आहे तुम्हाला? तिने विचारा सुरुवात केली. हिला काय करायचं आहे माझा सातबारा मोजून बोलतं करायची. म्हणला मग मी बी गडी आहे, म्हणलं थोडंसं आपलं तिकडून रिस्पॉन्स आहे, रिस्पॉन्स द्यायला हरकत नाही. आहे मला 6-7 एकर. बरं, गाडी तुमचीच आहे का शेजाऱ्याची? मग आता गाडी काऊन किती लावती का काय पार? हां म्हणलं माझीच आहे. <clears throat> बरं बरं, घर छान आहे, बांगला राहता का तुम्ही? बांगला काय करायचा, नावचा करून घ्यायचा का तुला? नाही म्हणलं आपल्या पत्र्याच्याच खोल्या आहेत, पण 4-5 खोल्या आहेत. म्हणलं चला, पाण्याची सोय आहे का तिथं? आता ही काय इंदिरा गांधी का तेव्हा हिला हाय फाय सुविधा द्यायला सगळ्या, हां पंतप्रधान आहे का? म्हणला बाई सगळे तुम्ही काम करणार आहे का नाही? नाही नाही मग कामाला माझा हात कोण धरीत नाही, असं नाही तसं नाही. आली भाऊ घरी. घरी आले की हे म्हणले थांबा जरा, आम्हाला थोडा नाश्ता करायचा आहे. म्हणजे रस्त्याने म्हणली होती. याने आपले काय घ्यायचे? म्हणले वडापावच घ्या. 2-4 वडापाव बांधून घेतलं. आले घरी. साधारण 12:30 1च्या आसपास घरी आले. मला असं करा, 4 एकर कापूस आहे, हा काही बिया नाही, 4 एकर लावायचे तुम्हाला, सरी काढून ठेवली. उक्तच बोला ना मालक, ते बनायचा कुणाला, ती जोडपं होतं का त्या गाड्याला? मला नाव काय तुझं? म्हणला सखा भाऊ. म्हणला सखा तू काय कर, ही उक्तच बोला तुम्ही, मी तुम्हाला परवडलं पाहिजे मला परवडलं पाहिजे असं, म्हणजे तुम्ही पटकन मन लावून करताना 1-2 दिवसाचं करताना तुम्हाला पैसे चांगले मिळते. ठरलं बा 4ला, म्हणजे 4ला द्या. मला 3:30 होऊन दे. नाही नाही 4च द्या, 3:30ला होऊन दे. बरं जाऊन दे, 3:45 कर. झालं 3:45ला डन, चालते मला. ही 1000 रुपये खर्चाला द्या. मग 1000 रुपये खर्चाला दिलं त्यांनी, त्यांनी मागितलं दिलं. सगळ्यात कडेला एक खोली होती, त्या खोलीत ती तिघंजण त्यांनी हे केली. मालकाने विचार केला आता याचं तर घरी कुणीच नाही.
अरे ही नवरा बायको ही तिघं एकत्र जात, त्यांचं काय नाते म्हणले तुमचे? नाही, आमचे पाहुणे आहेत म्हणले, एकमेकाचे पाहुणे आहेत बरं का ते. आखा लबाडाचा बाजार, दुनिया कशी बघा. मालक हुशार. आता त्यांनी त्यांना तिथं कामाला लावलं, त्यांच्याकडं त्यांना फोन यायचा, त्या बाईला फोन यायचा 10 मिनटाला, अर्धा तासाला, 1 तासाला. आणि शी काय करायची, मॅसेज करते म्हणजे मॅसेज काय काय फोन बंद आणि ती टाईप करायची, याला काय दिसून देत नव्हती. ही लय हुशार गडी. ह्यो म्हणला आपला सबस्क्रायबर आहे, म्हणला दाळ में कुछ काला नाही, अख्खी दाळच काळी बुवा, आपण जरा सावध राहा, कोणात तरी फोन येतोय म्हणला, असं बुवा ठोक्या बिक्या मरून जाते, आपल्याला काय करायचे. त्यांना बी दिलं, सगळं दिलं, पाणी आणून द्या म्हणले, पाणी दिलं, लागली टोबायला सुरुवात. आता जी कामगार कामं करणारे होते ना त्यांच्या सऱ्यांनी मी अंतराव गेले पार. शिची फक्त चाराने काम, त्यांचं वाराने काम, म्हणजे कमी मागं राहायची का त्यातले नाहीत ना. आणि निम्म्यात गेलं तर बाया माझी कंबर दुखायला लागली. अला म्हणले हिचा जो बांधा आहे ना, ही तुझी साडी हाय फाय इस्त्री केली ती थोडी अशी जामखेडमध्ये नाही का त्या बाया बिया नाचतात तशी दिसायची नखर. आयब्रो माहिती आहे तुम्हाला, म्हणजे बोवायसुद्धा कोरायचं मशीन असतं, हा ती केस आली की कोरत्यात, हा तसं ती ही काय पळून आली कुठून का काय माहिती हो, पण पाहिले खटकाय भाऊ. मला मला फोनवर सांगतो, मला मामा मला सुद्धा पत्रा हलायला लागला, पण लय भयानक. म्हणलं काय झालं पुढं? म्हणली मला चक्कर यायला लागली म्हणून ती सावली येऊन बसली. का ते कामाचे नाही, ते काय काम करीन. बश्या बैल म्हणून एक प्रकार होता, मग शेतकऱ्याला माहिती, बाजारातून आणला ना की बश्या बैल असायचा की त्याच्या जीवावाला कटला आला की तो बसायचा, काही केला उठत नव्हता. मग लोक लय त्याला हानमार कर, त्याला फरक पडत. बश्या बैल तशी ती बशी बाई. बाई कुठं त्या पडवीत सावलीला, मोबाईलवरच कंटिन्यू मेसेज कर, गाणीच लाव, दुनियाच लाव. त्यांच्याकडे गेला, मानला ह्या बघा मी काय पैसे दिले, मी पुरं झाल्याशिवाय पैसे देणार नाही. ही भूत कायला आणलं मला, ही लोकनाट्य तमाशा मंडळ दिसतोय मला ही. हां, ही म्हणजे कसं की लोकनाट्य तमाशा मंडळ म्हणजे कसं की तशी तमासगिरणीसारखं दिसणारी बाई ही कष्ट काही गेलेले नाहीत म्हणला कधी, असं मला वाटतंय बा. मग तू माणूस काय म्हणली, नाही नाही ते विषय लय मोठा आहे, जाऊन द्या, तुम्हाला काय करायचं, तुम्हाला कामाशी मतलब. मग मला तरी काय करायचं म्हणलं, पण बघा बुवा ते तुम्हाला ही होईन. म्हणलं आमचा एक दिवस लेट होऊन दे. हा म्हणलं तुम्ही बघा, पण मला काम पुरं करून द्या. एक दिवस झाला, मला असं करा तुम्ही रोजानीच करा, तिचा काही रोज नको, उक्त नको, काय नको, तिचा विषय जाऊन द्या, रोजानी करा. म्हणजे चालतंय. रोजानी त्यांना हजेरी कबूल केली. हिचं काय धरणार देणार नाही म्हणला मी, 100-50 देऊ आपण खर्चाला, पण मी काय कामच नाही तर काय तुम्ही बघा म्हणला, तुम्ही दोघांच मी देतो. त्या दिवशी संध्याकाळ झाली. संध्याकाळ झाली की ते नवरा बायकोनी ह्याच्याकडे सगळं होतं, म्हणजे चूल बिल सगळं, त्यांनी बाजरीचं पीठ बीठ दिलं बाबा, बेसन पीठ दिले, करा तुम्हाला ते मसाल्याचा डबा दिला, बेसनचा भाकरी करा, मी बी खाईन मला माझं इथं आज सोय नाही. बसली चौघं संध्याकाळी जेवायला. ही बाई नुसती त्याच्याकडं अशी मादक नजरेचे बाण सोडायची. कोणाकडं? ही आपले सबस्क्राईब कर.
आईला मला हिच्या तर डोक्यात काय खोटं ठोकायचा का काय वा, संध्याकाळी इथं बेकार काम आहे म्हणला. ही गा भरलेलं आहे तुम्हाला सांगतो म्हणला. हा हे कार्यक्रम असा आहे म्हणला, ही गडीभरची मजा होईन म्हणला, पण हिने का सकाळच्या पाहिजे ठाण ठाण बोंबलं जाऊन पोलीस स्टेशन गाठलं आणि दे मला लाखन दे माझं 2 लाख ओटी भरण कर. अर म्हणला हिथं वाटलं तर झालंच म्हणा, पण तिकडं बायको निघून जायची, बदनामी व्हायची अख्ख्या गावात. आणि बावकी तर उन्याचं वाटकरी आहे यांना तर म्हणा यांनीच कार्यक्रम केला असं म्हणला. संकट आले मामा म्हणला काय करावं. हां मग त्यांनी केला फोन मला 5:30 वाजता, 6 वाजता केला. म्हणला जेवण नाही झाली पण बाई तिले राखा राखा बघते बा. म्हणलं एक काम कर ना, तू कुठं बी झोप, बाई तुझ्या बोकांडी येऊन बसल्याशिवाय राहणार नाही असं मला वाटतंय. आता तुझ्या ह्याच्यावरून ट्रॅप असू शकतो. तू एक काम कर ना, जेवण बिवण कर तिथं समजा त्यांच्या खोलीतून न्यासारखं नाही. तुझ्या जे 3 खोल्या आहेत त्यांना कुलपं आहेत का? मला कुलपं आहेत त्या खोलीत. मला काय नाही स्वयंपाका सामान साधं गोदाडी आहे, खाटे अमकं तमकं लाईट आहे, बाग काय नाही. तिथं म्हणला तू थांबूच नको मुक्कामाला आज, मी सांगितलं त्याला. मग त्याच्या आत्याचं घर तिथून 1.5 किलोमीटरवर होतं. गेलं मुक्कामाला, त्यांना सोडून दिलं ते बाईला. बाई मग बघत होती कुठं काय. त्याला सांगितलं म्हणलं मी मुक्कामाला तिकडं चाललो आहे, थोडा कार्यक्रम आहे त्यांचा, तुम्ही झोपा, मी सकाळच्या बारी लवकर येतो. चालतंय म्हणलं. सकाळच्या बारी गडी आलाच बा. बाई थोडी नाराज नाराजच, हा तिला खोंड्याच करायचा होता पण हा गुतला नाही. ती नाराज नाराजच जरा नाराज नाराज झाल्या. मग येऊन डोकं लावलं, म्हणला ती कपाशीला बा दुसरं मजूर बघू, 100-200 जास्त जाऊन दे, ही ब्याद आधी सोडून द्यायची मला, हिथं नको. त्याला म्हणलं सकाळच्या पारी तो गेला, मला आज काय कामाला जाऊ नका, तुम्ही काय करा, तुम्हाला मी पोहे आणून देतो, पोहे बी केलं, पोहे जेवण बिवण करा, तुम्हाला मी परत नगरला सोडतो, नाही तर नाही म्हणजे सोडू नका आम्हाला बसून द्या, आम्ही रोडला जातो, तिथून 9 किलोमीटर रोड आहे, म्हणजे मेन रोड थोडासा एसट्या थांबतात तिथं सोडा, आम्ही जातो, पण तुम्हाला आम्हाला 200 रुपये जास्त द्यावं लागते. हा म्हणला चालते, 200 जास्त दिले बुवा, पण जाऊन द्या. ती बाई सकट ती गपच, एक नाही दोन नाही, हा तिथं उतारली, बोलली नाही काय नाही, कारण डाव फासला ना तिचा. हा ती नुसती रागाराग झटका मारल्यासारखं करायची, झटका नको काही काही नको तुझं. यांनी बसून दिली, मोकळा जीव झाला त्याचा भाऊ. मला पटलं भाऊ, म्हणजे मी कसं म्हटलं ही असा कार्यक्रम चालला आहे भाऊ. आणि एखादा जर चांगला जर गुतला असता ना तिथं आरे जाणारा काही लई नाही ठेवले असतात कुठं काय. तुम्हाला सांगतो जे वावर लावायला बाया आणल्या ते वावरसुद्धा नसतं राहिलं. हा कायदा एवढा खतरनाक आणि कडाकी, 376 अत्याचाराचा गुन्हा लावला असताना किंवा संबंध होऊन दिली असती, सरकार दवाखान्यात ट्रीटमेंट केलं असतं, बघा विरेचे नमुने आहेत, बघा ही झालंय, जंपर फाडून घेतला असता, पुरा कुत्रा लागला माझ्या आयुष्याला अख्ख्या. ह्याच्यापासून जपा, बाकी काय माझं म्हणणं नाही दुसरं. त्याच्यामुळं जग दिसतं तितकं सोपं नाही. हा आता मला एक जणांनी एक आतली माहिती दिली, तुमच्यासमोर 2 मिनटात मी सांगतो.
की काही महाराष्ट्रातले काही कला केंद्र आहेत, त्या ठिकाणी एका कला केंद्रात असा प्रकार आहे की एका बाईला तंत्रमंत्रविद्या किंवा ते आपण ज्याला म्हणतो काहीतरी केलं, काहीतरी घातलं, हा काय प्रकार आहे ती एका एक्झाम माणसाच्या बाबतीत घडलेला आहे. म्हणजे असा की त्या बाईने त्याला हा म्हाताराची 50-55चा वशीकरणाचा हे केले, वशीकरणाचं काही तंत्र अवगत झाले, जाणरांनी ध्यानात ठेवा, ते थुंकीमार्फत केलं जातं ते वशीकरण. ते शिनाय का माणिकचंद खान, विमल खान ते बारी घेत्यात त्या टायमाला थोकायचं कुठं, थोकायला लागतं ना सारखं. मग त्या बाईने त्याला मडकं आणून दिलं. त्याला बारीक बीळ होतं वर आणि खाली मडकं होतं, वर बीळ बारीक, या मडक्यात थोका शेट शेट. हा ती थुंकी ते त्याच्यात थुकला, ते थुंकीचं मडकं तिने उचलून नेलं आणि दुसरं मडकं आणून दिलं. ते थुंकीवर तिने वशीकरण केलं. आणि याची हो 8 दिवस 9 दिवसांनी सापडला, पण काय अवस्थेत सापडला माहिती आहे तुम्हाला? एकदम मजूर पाणी भरायला लावणे हे करणं, त्याला असं वश करून टाकला होता. अशा सुद्धा घटना घडत्या, त्यांना ठेवा. त्याच्यामुळं आपली भाग्यलक्ष्मी घरातली, हा देऊन द्या, तिने शिव्या देऊन द्या, बडबड करून द्या, काही करून द्या, पण ती संध्याकाळी जेवण करून ओ चला जेवायला एवढं तर म्हणणार आहे, ध्यानात ठेवा. ही ओळखा, बाहेरच्या नादी लागू नका, स्वतःला सांभाळा, सावध राहा, सुरक्षित राहा, सगळ्यात महत्त्वाचं जिवंत राहा राजा हो. रामकृष्ण हरी.